मागच्या वर्षी अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली आणि राष्ट्रवादीच्या चाळीस आमदारांना घेऊन त्यांनी महायुतीत प्रवेश केला व उपमुख्यमंत्रीपदी ते विराजमान झाले. नुकताच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल हाती आलेत आणि अनपेक्षित अशा जागा मिळवत महायुतीने घवघवीत असं यश मिळवलं आणि त्यांनी सत्ता देखील आता स्थापन केली आहे. मुख्यमंत्रीपदी भाजपचे देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar. जुनाच फॉर्म्युला पण लोक बदलून यंदा वापरल्याचं चित्र सध्या पाहायला मिळालं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असताना त्यांचं नाराजी नाट्य, आजारपण या सगळ्या गोष्टी माध्यमात आपण पाहिल्या आणि ऐकल्या आहेतच. अशातच अजितदादा पवार यांनी मात्र आपली बार्गेनिंग पॉवर वाढवून घेतल्याची चर्चा दुसऱ्या बाजूला सुरू आहे. महायुतीत अजित पवारच खरे बॉस ठरलेत का? एकंदर अजित पवारांचा दबदबा महायुतीत कसा वाढला आणि त्यांना नेमकी कोणती मंत्रिपदं मिळणार, याशिवाय अजितदादा गटातील किती आमदारांची मंत्रिपदी वर्णी लागणार, या सगळ्याच गोष्टींचा उहापोह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे, आपण पाहताय TOD Marathi. महायुती सत्तेत आली आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावर ठाम होते. महायुतीत भाजप मोठा भाऊ ठरला असताना एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री का करावं असा प्रश्न भाजपलाही पडला होता. यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात नाराजी नाट्य आपल्याला पाहायला मिळालं. अर्थात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर एकनाथ शिंदेंनी आपण नाराज नसल्याचं जरी जाहीर केलं असलं तरी एकंदर घडामोडींवरून या नाराजी नाट्याचा अंदाज सर्वांनीच लावला होता. या सगळ्यांमध्ये अजितदादांना फायदा कसा होतोय तर शपथविधीपूर्वीच्या पत्रकार परिषदेचा एक संदर्भ सांगतो. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar हे तिघेही पत्रकार परिषदेला संबोधित करत होते. यावेळी एकनाथ शिंदे शपथ घेणार की नाही घेणार याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नव्हती. यालाच अनुसरून पत्रकारांकडून एकनाथ शिंदे यांना याबाबत विचारणा करण्यासाठीचा प्रश्न आला. त्यावर अजितदादांनी पटकन उत्तर दिलं की मी मंत्रिपदाची शपथ घेणार आहे, यांचं संध्याकाळपर्यंत काय ते ठरेल. हा मुद्दा इथे खरं तर अधोरेखित करण्यासारखा आहे. राजकारणात वेळ मारून नेता आली पाहिजे हा नियम वेळोवेळी लागू केला जातो. ती वेळ त्या पत्रकार परिषदेत अजित पवारांनी मारून नेली. स्पष्टता आणि निर्णय क्षमता आपल्यात आहे हे अजित पवारांनी त्यावेळी दाखवून दिलं. म्हणजे आपल्या मनात कोणतीही नाराजी नाही आणि सध्या जे सुरू आहे त्या सगळ्या गोष्टींना सर्वांना बरोबर घेऊन पुढे जायचं अशी भूमिका अजित पवारांनी घेतली होती आणि तीच भूमिका आता त्यांच्यासाठी फायद्याची ठरू लागली आहे. अशा पद्धतीच्या चर्चा सध्या सुरू आहेत. त्या नेमक्या का सुरू आहेत तर ते पण जाणून घेऊयात. एकतर अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली आणि ते महायुतीत सामील झाले. त्यावेळेस अजितदादांच्या महत्त्वाच्या नेत्यांकडून वेळोवेळी असं सांगण्यात आलं होतं की महायुतीत अजित पवार हे मुख्यमंत्री होतील आणि मुख्यमंत्री पदासाठी शरद पवारांची साथ अजितदादांनी सोडली असं देखील राजकीय वर्तुळात बोललं गेलं होतं. पण महायुतीच्या सत्ता स्थापनेवेळी कोणतेही आडेवेडे न घेता अजित पवारांनी जुन्याच फॉर्म्युल्यानुसार उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यासही नकार दिला नाही. त्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढली आणि आता खाते वाटप होत असताना आणि मंत्रिमंडळ विस्तार होत असताना सर्व मलाईदार खात्यांवर अजित पवार दावा करणार हे स्पष्ट आहे.
आता राजकारणात मनाविरुद्ध गोष्टी घडत असताना एखादा व्यक्ती शांत बसला असेल आणि त्यातल्या त्यात ते जर Ajit Pawar असतील तर ती वादळापूर्वीची शांतता आहे असंच म्हणावं लागेल. आता असे कोणते मलाईदार खाते आहेत ज्यावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा डोळा आहे, त्यावर एक नजर टाकूयात. पहिलं म्हणजे अर्थ खातं, त्यानंतर येतं अन्न व नागरी पुरवठा, वैद्यकीय शिक्षण मंत्रीपद, कृषी खातं, क्रीडा, महिला व बालकल्याण आणि मदत व पुनर्वसन, त्याबरोबरच महसूल खात्याचीही अपेक्षा त्यांना आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सात ते आठ आमदारांना मंत्रिपद मिळेल अशी शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. त्यामध्ये खुद्द अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. त्यांच्याबरोबरच छगन भुजबळ, अनिल पाटील, आदिती तटकरे, Hasan mushrif, धनंजय मुंडे, Sanjay Bansode, धर्मराव बाबा आत्राम हे देखील मंत्रिमंडळात सामील होतील अशी शक्यता आहे. कारण यापूर्वीच्या मंत्रिमंडळात या अजितदादांच्या आमदारांचा समावेश होता. यांच्याबरोबरच सुनील शेळके, नरहरी झिरवळ यांचं देखील मंत्रिपदासाठीची नावं चर्चेत आहेत. अर्थात ही झाली संभाव्य मंत्रिपदाची यादी. पण मंत्रिपद कोणालाही मिळालं तरी मलाईदार खाती आपल्याकडे कसे राहतील यासाठी Ajit Pawar यांना आग्रही असतील आणि ते तशी भूमिका घेतील अशीच परिस्थिती सध्या तरी पाहायला मिळते. महायुतीच्या सत्ता स्थापनेनंतर मंत्रिमंडळ विस्ताराच्या रेसमध्ये कोण बाजी मारणार? Ajit Pawar, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यामधील खरा बॉस नेमका कोण, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.